करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हसन मुश्रीफांना वर्षभर मी सांगतोय, त्याला मी भेट घालत नाही दावा विभाग, मला तरी काय पैसे खाण्याची संस्कृती ह्याच्या पाठीशी ते उभे राहिलेत, पण या पाकीट संस्कृतीला वाढवायचं काम त्यांनी केलं. स्वतःचा राजीनामा देऊन पुणेकरांची त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि जे काय लढताना जे काय माझ्यावर घाव होतील ते सहन करणार.
हसन मुश्रीफांनी थेट दावा ठोकणार असं भूमिका घेतलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हसन मुश्रीफांना काय इशारा देऊ इच्छिता?
हसन मुश्रीफांना वर्षभर मी सांगतोय की ह्या ससूनचा कारभार चुकीचा आहे, तरी त्यांचे डोळे उघडले नाही. नुसतं पाकीट संस्कृती, पैसे खाण्याची संस्कृती ह्याच्या पाठीशी ते उभे राहिलेत. त्या पाकिटामधलं त्यांना काय येत असेल तर मला माहीत नाही, पण या पाकीट संस्कृतीला वाढवायचं काम त्यांनी केलं आणि ते प प्रथम दर्शनी तेच चुकीचे आहेत आणि या तावरेला त्यांनीच मदत केली, त्यामुळे त्यांनी मला माफी मागण्यापेक्षा स्वतःचा राजीनामा देऊन पुणेकरांची त्यांनी माफी मागितली पाहिजे.
दावा ठोकणार म्हणतायत, यावर तुमची काय भूमिका असणार? कायदेशीर लढाई आपण लढणार का?
त्याला मी भेट घालत नाही दावा विभाग, मला तरी काय.
बरं, हे असेल, पण ससूनची चौकशी लागायला थेट त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एफ I R मध्ये म्हटलं होतं की चारशे दोन नाही आहे, यावरून सुद्धा प्रश्न तयार केले गेले होते. तर ही कुठपर्यंत चौकशी असणार आहे? यानंतरचा लढा तुमचा कसा असणार आहे?
जोपर्यंत पुणेकरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्ता लढायची शपथ मी घेतलेली आहे आणि ती पूर्ण करणार तो आणि तुम्हाला दिसेल.
धंगेकरांना शक्ती कुठनं मिळते?
आज मी करवीर अंबाबाईला आलो आहे. छत्रपतींचा वारसा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आणि हा लढणारा महाराष्ट्र आहे, त्यामुळे लढणारा महाराष्ट्र माझा जन्म आहे. मी भाग्यवान आहे, जिथं लाल महालामध्ये शिवाजी महाराजांचं बालपण गेलं त्या भागातला माझा जन्म आहे, त्यामुळे मी लढणारा कार्यकर्ता आणि मला स्फूर्ती छत्रपतींची, शाहू फुले आंबेडकर विचाराची आणि मग पा प्रामुख्याने माझ्या पुणेकरांची शक्ती माझ्या मागे हा महत्त्वाचा.
रडारवर आता कोण असणार?
ह्याच्यामध्ये जे जे या सिस्टीममध्ये चुकीचं काम करतात ह्या सिस्टीमवर मी बोलणार, लढत राहणार आणि जे काय लढताना जे काय माझ्यावर घाव होतील ते सहन करणार.
यासाठी धंगेकर शंभर टक्के तयार आहेत.
धंगेकर म्हणजे पुणेकर आणि पुणेकर माझ्याबरोबर म्हणून मी लढणार आहे.
होईच धंगेकर, याला उत्तर हेच आहे का?
ते पाटलांना विचारा.
साहेब धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल. तर हे होते रवींद्र धंगेकर. पुण्यासाठी जे जे करायला लागेल ते ते मी सर्व करणार, यासाठी कुठल्याही शक्तीच्या विरोधात जाण्यासाठी मी तयार आहे, कारण पुणेकर माझ्या पाठीशी आहेत आणि त्यासाठी मी कधीही थांबणार नाही. विकासासाठी मी कायम लढत राहणार असा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. लाईव्ह मराठीसाठी रवींद्र बागलसह मी सुमित आंबेकर, कोल्हापूर.